तर आपली तयारी चालू आहे. उद्या गणपती बाप्पा येणार आणि इकडे घरात कलर काम बी सगळा काय ना काय काम चालू आहे.
ह्या बघा, रोजचा तोंड धुवलेला नसता म्हणून धरून.
आणि हयले सगळे पडदो बांधून घेतला. सचिनान चित्र पण सकाळी काढून दिला ना मस्तपैकी स्वामी समर्थांचा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं Kokani Rider या आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आणि सगळ्यांका गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण जी मंडपी वगैरे बांधतो ना गणपतीची, तर त्याच्यासाठी जो फुलेरो वगैरे लागता ना, तर त्याच्यासाठी मी इला असं आहे. तर आता थोडी ही हरणं कापलं, ही बघा, ही थोडी कापलं होय. आणि आता घेऊचो तिरडो. तिरडो म्हणजे हे पण एक प्रकार असं तुमका मी दाखवतोय. तर अजून थोडी हरणं कापून घेतोय. हरणं म्हणजे दाखवतो तुमका. हरणं म्हणजे ही पिवळी फुलं असतात ना, तर त्यांका हरणं बोलली जातात. हे बघा, तर ही अशी पूर्ण म्हणजे ही खंय पण भेटतात आपल्या जंगलात. तर मी आता आमच्या साड्यावर म्हणजे सावरकाटे गेले, तर तिरडो आहे ना तो पूर्ण रस्त्याच्या साईडने आपल्याला भेटात. तर थोडं काढतोय आणि मग परत घरी जाऊचा तयारी करू. मन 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 एक एक दोन तीन चार.
आणि ते लोक तर मी तुला सांगत होते तिचा खर्च कमी कर.
हे बघा, ह्यो फुलेरो हा आणि हे असे पेंडिये बांधायचे लागतात. तर या फुलोऱ्यात काय काय वापरलं जातात आता बघा. ह्याची नावं सांगा कानू. पान ना तोंडात. हे मगाशी आपण काढले ते हरणा. हे इकडे गुलाबी तिरडो हा. एका नागखडी म्हणतात या फुलाक. एका काय म्हणतात हो पांढऱ्या? एका पांढरे शेरवड, या आंब्याचो टाळ आणि काय ह्या असतात ते
कंपन्यांमध्ये घरगुती डबे मागवणारे बरेच लोक असतात.
कांगणे
अगं हो, माझ्याकडे काही कॉन्टॅक्ट आहेत आणि साक्षी, त्यांना डबे आवडलेत ना, त्यांनी त्यांचं व्हिजिटिंग कार्ड दिलंय माझ्याकडे.
बघा, या पिशवीत हत ही कौंडाळा आणि कांगणे काढा.
सांभाळून ठेवलेत. त्यांना फोन करून बघूया.
हे बघा, हे कांगणे आणि सुपारी पोपळीचा शिपटा खयादा खाली या दिसत नाही हा बघा.
चालेल. साक्षी, मला असं वाटतं काही ना काहीतरी नक्की असेल आता. मलाही दे, मीही ट्राय करते.
तर ह्यो फुलेरो मंडपीक आता बांधाचो असता. तर आता सारवण वगैरे चालू आहे. आणि बघा संध्याकाळी आम्ही आमचो बाप्पा घेऊन येलो आणि हयसर सगळा सामान डायमंड लावणार आहे थोड्या वेळात. आणि हे बघा मगाशी काकांनी ही सगळी मंडपी बांधून घेतल्याने जो फुलेरो होतो ना तो सगळं बघा अशा पद्धतीत मंडपी सजवली जाता. बाप्पा ज्या जागेवर बसणार ना ते. आणि टेबल वगैरे साफ करून ठेवलेला आणि ह्यो एरिया तेवढं आम्ही क्लिअर केला. इकडे सगळं अजून साफसफाई म्हणजे वस्तू सगळे जागेवर ठेवलेले नाही. आणि इकडे सारवण करून घेत आता, मग दिव्या बिव्यानंतर येतील. तर आता थोड्या वेळानंतर मग डायमंड लावून घेणार.
बघा, हे पहिल्या वर्षीचं पॅटर्न आहे आमचं. म्हणजे स्टार्टिंगला पहिलीच जे छापलेलं ना ते हे व्हाईटवालं, त्याच्यानंतर हे टी शर्ट होतं आम्ही घाडीगावकर, आणि त्याच्यानंतर हे आणि गेल्या वर्षीचं हे पॅटर्न असं आहे. फ्रंट बाजू दाखवतो, ही फ्रंट बाजू आहे. आणि ह्याच्यावर हे पहिलं टी शर्ट प्रिंटेड छापलेलं, तेव्हा आमच्या मंदिराचा पण इथं फोटो टाकलेला होता. हे बघा, आणि हे गेल्या वर्षीचं. तर हे आम्ही घाडीगावकर कलेक्शन आहे. आणि यंदाचं आहे ना ते तुम्हाला दाखवतो, यंदा आम्ही जे टी शर्ट छापलं आहे ते. बघा, हे यंदाचं आमचं पॅटर्न आहे. ही समोरची बाजू, फ्रंट बाजू आहे, बॅक साईड दाखवतो. बघा, खूप छान असं पॅटर्न. तर आज गणेश चतुर्थी आहे, त्यामुळं आज आपल्या ह्या टी शर्ट घालूचा.
हा, हात धुवून टाक. ह्रीं केशवाय नमः, ह्रीं नारायण नमः, ह्रीं माधवाय नमः, ह्रीं केशवाय नमः, ह्रीं नारायण नमः, ह्रीं माधवाय नमः, गोविंदाय नमः, कृष्णाय नमः, मधुसूदनाय नमः, वामनाय श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, पद्मनाभाय नमः, धोक्षाय नमः, श्रीवाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, हरे नमः, श्री कृष्ण परमात्मने नमो नमः. आपल्या डोकी पिंजर लावून घ्यायचे. निर्विघ्नमस्तु.
मग ते उतरू आता ठेवलाय ते उतरून घ्या.
विद्यारंभे मम म्हणायचं. आत्मना सकल शास्त्र पुराण मनस्थिर कामना सिद्ध्यर्थं पार्थिव सिद्धिनागदेवता प्रीत्यर्थं राज्ञाने पूजनंच करिष्ये. तामना पाणी सोडायचं हातावरून. पूजनंच करिष्ये आदान सिद्ध्यर्थं महागणपती स्मरणंच करिष्ये तथा च कलश दीपंता पूजनंच करिष्ये. हात जोडायचे, गणपतीची प्रार्थना करायची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी महागणपती महानमो चिंतयामि नमो नमः. पाठावर व्हिडिओ ठेवलेलो असतो बघ, त्याच्यावर अक्षता घालायची दोन वेळा. महागणपती महाधैर्यानाथ अक्षराम आवाहनार्थे आसनार्थे अक्षराम समर्पयामि. थोडा पाणी शिंपडायचा. पादे हो पाद्यम समर्पयामि. अर्घम आचमं स्नानं स्नानं करेण शुद्धोदक स्नानं समर्पयामि. कापसाची वस्त्र असते ते घालायची, नाही तर अक्षता घालायच्या. पुष्पाणी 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 समर्पयामि. दोन वेळा तांबणात पाणी सोडायचं हातावरून. धूपम समर्पयामि, दीपम दर्शयामि. नैवेद्यार्थे गुळाच्या नैवेद्यावरती पाणी फिरवायचा. नैवेद्यार्थे सुधा गुळखाद्य नैवेद्यम पाण्या पाण्या उदाहरण पाणी पाण्या पाण्या श्री महागणपती प्रियंता. केसर पाण्यात बुडवायचा. आपल्या अंगावर आजूबाजू पाणी शिंपडून घ्यायचा. अपवित्र पवित्र संगत तस्मध्ये पुंडरीकाक्षम सभाया व्यंकटशुची कलशोदकन पूजा द्रव्याणी आत्मानंच प्रोक्षेत. जमिनीवर एक पळी पाणी घालायचा. गंधक्षता फुल हळद पिंच जमिनीवर ठेवायची. भूम्ये नमः सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्पम हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्य द्रव्यं समर्पयामि. भूम्ये नमः सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्पम हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्य द्रव्यं समर्पयामि.
धूपं समर्पयामि, दीपं दर्शयामि। नैवेद्यार्थे गुळाच्या नैवेद्यावरती पाणी फिरव। नैवेद्यार्थे औषधा गुडखाद्य भूमे प्रियंता। प्रथम एक गंधक्षरा फुल ठेव गणपतीच्या पायावर। प्रथम पूर्व पूजार्थे गंधाक्षर पुष्पं समर्पयामि, धूपं समर्पयामि, दीपं दर्शयामि। नैवेद्यार्थे औषधः फुल ठेव। नैवेद्यार्थे औषधः पंचामृताभोवती पाणी फिरव।
त्यातले 21 करा, मग तेच गावले सगळ्यांना प्रसाद.
नैवेद्यार्थे औषधः पंचामृत शेष नैवेद्यं समर्पयामि।
अंगार ठेव फुल.
प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः। पंचामृताभोवती पाणी फिरव। नैवेद्यार्थे औषधः पंचामृत शेष नैवेद्यं समर्पयामि। प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे उदं दाम सुवर्णेश्वरगणं समर्पयामि। नमस्करोमि। अनेन पूर्वभजन्ते श्री श्री पार्थिव श्री सिद्धिविनायक देवता प्रियंताम उत्तरमाले विसृजेत अभिषेकं कुर्यात। आत्ताचा फुल ठेवलं तर जरा खयत चाळवून ठेव। उत्तरमाले विसृजेत अभिषेकं कुर्यात। हा बस। विविध पुष्पाणि समर्पयामि।
असं.
धूपं समर्पयामि। विद्यार्थी औषधः गुळाभोवती पाणी फिरव। नैवेद्यार्थे औषधः गुडखाद्य नैवेद्यं समर्पयामि। प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः। नैवेद्यमध्ये प्राशनार्थे पाणी समर्पयामि। पुनर्नैवेद्यं प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः। उत्तरावचनं तां समर्पयामि। नमस्करोमि। अनेन कृतभजन्तेन श्री पार्थिव श्री सिद्धिविनायक देवता प्रियंतां। चला आरती पेटव.
बंद करतो ना.
असं दिव्या काय गेला.
हा गो बाप्या.
कर्पूरकर्णकर्णावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवानी सहितं नमामि। कर्पूरार्तिकदीपं समर्पयामि। सुखकर्ता
कृपालयाची सर्वांगी
सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी सर्वे मुक्ताफळाची। जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शनाचे मनकामना पूर्ती।
जय देव मंगलमूर्ती
जय देव जय देव रत्नाकरतिलक गौरी कुमारा चंदनाची उटी कुंकुम केशरा
हिरे जय शोभा
रणझणते पुरे चरणी घागरिया।
चरणी जय देव
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मनोकामना पूर्ती। जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सरळ वक्त्र सुंदर त्रिनयना दास रामाचा वाटता हे चरणा संकटी पावावे निर्वाणी रक्षावे वंदना।
पीतांबर वंदना सुंदर त्रिनयना वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव।
आईन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे उवाळीन त्वमेव माता पिता
आनंद पूजन भावे वाळून म्हणे नमा। त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव।
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात्
करोमि.
नारायणाय समर्पयामि।
केशवराम नारायण
नारायणं कृष्णदामोदर वासुदेवाय माधव गोविंदाय नायकं रामचंद्रम हरे
श्रीधर माधव
हरे राम
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे।
हरे कृष्ण
मंगलमूर्ती
मोरया.
मोरया.
सदा सर्वदा तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा देवाकडे वाणी मग पक्षंगती उपेक्षू नको गुणवंतानंदा रघुनायका मागणे ही जाता.
सामानात ठेवा.
जय जय रघुवीर समर्थ. आसना हात लावायची प्रार्थना करायची. आवाहन
काय
आणि आणि जवानी दक्षिण पदे पदे आणि आणि जवानी जन्मांत दानी जवा तानी दानी चंदी दक्षिण पदे पदे आणि आणि जवानी जन्मांत दक्षिण पदे पदे प्रार्थना करोमि प्रदक्षिणां समर्पयामि नमस्करोमि. अनेन कृतपूजनेन तेन श्री देवाकडे ठेवा. अनेन कृतपूजनेन तेन श्री पार्थिव श्री सिद्धिविनायक देवता श्री अंता घालायच्या हातात लक्षता. हा तांबा पाणी सोड आणि आचमन कर. 3 वेळा पाणी प्यायचा. ह्रीं केशवाय नमः, ह्रीं नारायण नमः, ह्रीं माधवाय नमः, ह्रीं केशवाय नमः, ह्रीं नारायण नमः, अवधान गुंजन विष्णू विष्णू तत्सत् ब्रह्मार्पणमस्तु. चल
चल या दे
गंध अक्षता
हा
आणि फुल घेऊन ये.
फुल घे.
तुळशीपत्र घे.
माहिती काय सतत फुलं आहेत.
हा आणि हात धुवून टाक.
पाणी चल देवाचे.
देवाचे दाखव.
हो 1:45 झाले.
तर आता पूजा वगैरे झाली या, तर मग परत एकदा सगळ्यांका गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघूया अजून काय बघू भेटतं आपल्या.
पार्वती.
गणेश चतुर्थी सोहळा न्यारा, हर्ष नटला परिसर सारा. गणेश चतुर्थी सोहळा न्यारा, हर्ष नटला परिसर सारा. गणेश चतुर्थी सोहळा न्यारा, हर्ष नटला परिसर सारा. गणेश चतुर्थी सोहळा न्यारा, हर्ष नटला परिसर सारा.
मंगल शुभचरणा.
या विश्वाचा तूच नियंता, पुरवर पूजती तुझा भगवंता. या विश्वाचा तूच निरंता, सुरावर पूजती तुझा भगवंता.
या विश्वाचा तूच निरंता, सुरावर पूजती तुझा भगवंता. या विश्वाचा तूच निरंता, सुरावर पूजती तुझा भगवंता.
असुरा मारिले भक्ता तारिले, असुरा मारिले भक्ता तारिले,
असुरा मारिले भक्ता तारिले, असुरा मारिले भक्ता तारिले,
गौरीचा नंदना.